नमस्कार मित्रांनो, मी गणेश मानकर, Infinity Spardha Pariksha Academyच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. 2025 मध्ये MPSC जी परीक्षा होणार आहे राजपत्रित, त्याच्यामध्ये कृषी सेवेच्या किती जागा येऊ शकतात याच्या संबंधी एक RTI जी आहे तर ती दाखल करण्यात आलेली होती. म्हणजेच किती जागांचं मागणीपत्र आतापर्यंत MPSC कडे गेलेलं आहे किंवा MPSC कडे जाण्यासाठी प्रस्तावित आहे, तर याच्याविषयीची माहिती जी आहे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जे आहे तर ते जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब केलं पाहिजे. या चॅनलवर तुम्हाला सर्व अपडेट जे आहे तर ते मिळत जातील आणि तुम्ही देखील MPSC combine 2025 ची तयारी करत असाल तर तुमच्यासाठी आपण जे आहे तर ती इंटिग्रेटेड बॅच लॉन्च केलेली आहे. अधिक माहितीसाठी या दिलेल्या नंबरवर नक्की संपर्क साधा. बघूया, बघा 14 फेब्रुवारी 2025 इथं ही आलेली हे जे आहे RTIचं उत्तर आहे. काय आहे बघा, आपल्या संदर्भाधीन दोन अर्ज हे एकाच विषयांबाबतचे असून या अर्जान्वये केलेल्या मागणीपत्राबाबतच्या अनुषंगाने आपणास कळवण्यात येते की सन 2025 चे मागणीपत्र महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडे पाठवण्यासाठी महाराष्ट्र कृषी सेवा गट ब 15 पदांचे व महाराष्ट्र कृषी सेवा गट क कनिष्ठ या 72 पदांचे असे एकूण जे आहे तर ते 87 एवढ्या पदांचं मागणीपत्र वित्त विभागाच्या मागणीसाठी जे आहे तर ते सादर करण्यात आलेले आहे. म्हणजेच मेन या RTIचा उद्देश काय होता की आयोगाकडे आतापर्यंत महाराष्ट्र कृषी सेवेची किती पदं गेलेली आहेत, किती मागणीपत्र गेलेली आहेत, म्हणजेच आतापर्यंत आयोगाकडे मागणीपत्र हे गेलेले नाही आहे. आतापर्यंत त्यांच्या सांगण्यानुसार गट अ चे 15 पदं आणि गट ब कनिष्ठचे 72 पदं असे 87 पदं जे आहेत तर ती वित्त विभागाकडे गेलेले आहेत. मग आता काय होतं बघा, संबंधित विभाग जो असतो ना तर त्याला जर भरती करायची असेल ना, त्याला भरती करायची असेल तर त्याला मंजुरी घ्यावी लागते वित्त विभागाची, कारण की एकदा भरती झाल्यावर तो आयुष्यभरासाठी त्याचं पेमेंट हे येतच राहतं ना, त्याचं सॅलरी वगैरे सगळं कॅल्क्युलेशन हे ज्या वित्त विभाग करतं. वित्त विभाग बघतं की किती बोजा आपल्यावर पडणार आहे, किती खर्च आपण करू शकतो, आपला रेव्हेन्यू डेफिसिट जो महसुली खर्च आहे तर तो किती वाढू शकतो. हे सगळं केल्यानंतर तो संबंधित विभागाला मंजुरी देतो किंवा थांबवतो. मग संबंधित विभागाकडे हे पुन्हा प्रकरण गेल्यानंतर ते काय करतात, हे प्रकरण MPSC कडे पाठवतात. MPSC काय करते, भरती करते. MPSC भरती केल्यानंतर पुन्हा तो त्या विभागामध्येच आहे तर तो कार्यरत होऊन जातो. तर अशा पद्धतीने ही प्रोसेस चालत राहते. म्हणजेच आता त्यांनी गट अ चे 15 पदं पाठवलेले आहेत, गट ब ची 72 पदं पाठवलेली आहेत. मे बी असं होऊ शकतं की संपूर्ण 15 पदं आणि 72 पदं सगळ्यांना वित्त विभाग मंजुरी देऊ शकतं, किंवा असं होऊ शकतं याच्यापैकी 10 पदांना मंजुरी दिली, याच्यापैकी 50 पदांना मंजुरी देऊ शकतं वित्त विभाग. म्हणजे अशा पद्धतीने पण होऊ शकतं. पण येणाऱ्या काळात आपल्याला एवढी तरी ऍड ही बघायलाच मिळणार आहे कृषी सेवेची. आणखी काही पदं त्याच्यात ऍड होऊ शकतात, पण आता तरी त्यांनी या 87 पदांबाबत जे आहे तर तो निर्णय घेतलेला आहे आणि या पदांसाठीचा जे आहे प्रस्ताव त्यांनी वित्त विभागाकडे पाठवलेला आहे. वित्त विभागाकडून ज्यावेळी मंजूर होईल त्यानंतर आपल्याला या येणाऱ्या कृषी सेवेमध्ये हे पद नक्कीच बघायला भेटेल.
तर ही होती संपूर्ण माहिती. अशाच माहितीसाठी आपलं इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमीचं यूट्यूब चॅनल जरूर सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.